फोन मोकर पप्पा रडते.
आदित्य डेबडं झाले फार.
आवाज बंद कर, बंद कर, बंद कर.
कार्तिकला लावते ना. लय तेवढं असं ब्लर दिसतंय ना राज.
किती भारी दिसत इकडे गोरे गोरा.
गोर काय.
गोरा पाहिजे मग गोरा.
बाबा हे बघ कार्तिक. तिला एक का एक म्हणते.
नानाच्या इकडं.
तिला बोलायला हुशार आहे. आपल्या बाबाईचा येडो आहे कार्तिक.
बोला, कसं काय झालं? स्टॉप झाला काय?
तंबाखू होती का वरती? नाही नाही, वरती तंबाखू देत होते का? हा?
एक शिशु. कोण आहे? कोण आहे मामा?
हा, माल दे ना माल.
दादू हाय कर, हाय कर.
हाय.
Like done. Okay okay जावाई. दादूचा मित्र बघायचा का? मला उजेडात येईल थोडा.
तू पाय ना.
दादूचा मित्र आहे. हाय बेटा, हाय कर ना कार्तिक. दादू नमस्कार.
नमस्कार.
झालं की जेवण जावाई, शीतलताई? आम्ही जेवलो आणि बसलोय, झोपायला जायचंय खाली, पण पोरं बसलेत, मग बसलोय पोरांपाशी.
तू लक्ष घाले ना त्याच्याकडे. तू सांग, तू पाय ना कुठेतरी. तुला ओळखी.
जेवण झालं का शीतलताई? पंकज पाहुणं, जेवण झालं का? कमेंट थांबल्यात, कमेंट करा फटाफट. लाईक पण करा लाईव्हला. चार्जिंग कमी आहे मोबाईलला. लाईव्ह 2च मिनिटे. दादू, झालं का जेवण? नमस्कार सर्वांना.
झालं, झालं.
नमस्कार. जेवलो ना, जेवलोय. पडशील बरं का बाळा खाली. जेवण झालं. तुम्ही जेवल्या शीतलताई? पाहुणं, तुम्ही जेवले का?
कॅमेरा 04 2.
दादूचा मित्र आलाय आज वाड्यावर, तो आलाय, दोघं पण. नमस्कार सर्वांना, नमस्कार. शीतलताई जेवल्या का?
गेला हो आपला.
हो, आत्ताच जेवण केले. आम्ही पण जेवलोय आणि बसलोय. म्हटलं 5 मिनिटं का होईना घ्यावा लाईव्ह.
तिघांचा फोटो होता.
मी, तू आणि ते पोर बड्डे नव्हता काढला का आपण?
पोळ्या खाल्ल्या का? हा, झालं जेवण.
आज भेटले का नाही तिघं मित्र परत?
त्यांना म्हणलं तर अक्षर बघा कसं आहे. दादूचा मित्र पण आहे. भाऊजींचं काय चालू आहे? भाऊजींचं काय नाही, झोपलेत. मोबाईल बघायचं काम चाललंय. जायचंय खाली झोपायला, गाडीत नाही झोपते आम्ही. खाली जायचंय, पण पोरं होते इथं, मग बसलो पोरांपाशी थोडा वेळ.
चिव मारे पार्लेजी. काय काय?
मामा नमस्कार.
दाखव वर परत हा फोटो.
<laughs>
काय काय काय?
मामा झोपलेत. तुमचे व्हिडिओ बघितले बरं का, दादूनी दाखवले मला.
कोणते ग?
माणुसकी हाच खरा धर्म.
हा.
धन्यवाद दादा. खरा तो एकच. धनगराची मेंढी माऊली नमस्कार, शुभ संध्याकाळ. पंकज पाहुण्यांना, हे आपले भास जावई बर का, आकुताईंचे मिस्टर आहे शीतलताई. धनगराची मेंढी माऊली. खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे.
शेवटची व्हिडिओ शेवटची कोणता आहे?
धन्यवाद मुंबईचे दादा. ओ पण काय मेनू आज माय? आज काय नाही, आज पोळा पोळा आहे ना. तर <laughs> संतोष ते सॉरी दादा, मी ओळखलं तुम्हाला. माणूस की हाच खरा धर्म, मुंबईचे दादा आहेत तुम्ही. आणि आज पोळा आहे तर पोळ्या गावी आहे काय माय? नाही नाही, आपल्या गाडीत बसलोय आम्ही.
अरे मम्मी.
निवित आहे बघ, हा मुलगा आहे माझा, म्हणजे तुझा पण. <laughs> सॉरी. आज आले दोघ जण. निवेदिता दिदी नमस्कार, हसत आहेत.
मम्मी, अय मम्मी,
गावी आहे काय? नाही, गाडीत बसलोय. आणि हा दादूचा मित्र आहे आपल्या.
अय मम्मी.
हे बघा, हा दादूचा मित्र आहे, ते वाड्यावर आलेत. एवढं घालून बसले माय, थंडी वाजते काय? लय थंडी आहे ग, भरपूर थंडी. कळांगान सुटलं इकडे, कळांगान. लय थंडी आहे. अजून मला या शर्ट वरती एक जर्किंग घालायचे पुन्हा. लय थंडी म्हणजे लय थंडी. दिवसभर सारखं झिमझिम चालू आहे माहिती का. लय थंडी, नाही घातल्यावर अवघड होते माझं, त्यामुळं मला ते घालावंच लागते. शीतलताई पोळ्या खाल्ल्या का? मुंबईचे दादा तुम्ही खाल्ल्या का पोळ्या? पाहुण्यांनी तर नाहीच खाल्ल्या पोळ्या, पंकज पाहुण्यांनी. लई पालटन आले माया आज. <laughs> आला, आज आले. खूप छान. मित्र पण आला आहे. हो, मित्र पण घेऊन आलाय तो. तो निघला होता इकडे दळणं घेऊन.
मग तो म्हटला मला पण यायचंय राज. मग दोघं सोबत राज आलाय काय? Okay okay. नमस्ते ताई, सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद अनु दादा, अनुज दादा. हो, राज आलाय, राजचा मित्र पण आलाय. तू दिसतच नाही, अंधारात बसलाय नेमकं. ये बघा, ये बाय, हा कार्तिक येतो.
बाळू मम्मी, बाळू मम्मी, बाळू मामाचं मेंढरा आपल्या
कार्तिक येतो, कार्तिक. हो का जावई, नमस्कार. मी पण मुंबईचेच दादा बोलते, नाव माहिती नाही तर. <laughs> हो का? नाव माहिती आहे पण मुंबईचे दादाच म्हणते मी पण. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून माहीक प्रकाश प्रकाश. राजबाळा घे कॅडबरी. हो हो, लय कॅडबऱ्या दिल्यात राजला आणि कार्तिकला, दोघं पण आलेत ते. जावई तुम्हाला शीतलताईंकडून नमस्कार आहे. जावई बापू तुम्ही असले तर त्या अक्कुताईंच्या मोबाईलवरून आम्हाला सबस्क्राईब करा, म्हणजे ते पण लाईव्ह बघतीन, व्हिडिओ बघतीन आमचे. निवेदिता ताई आज गुळवणी. <laughs> शीतलताई हा आज पोळ्या गुळवणी सार भात. आपण नव्हतं बनवलं वाड्यावर, आपल्याला बी पाहुण्यांनीच नेलं जेवायला यांना, आणि मला पण डबा दिला होता. राज कार्तिक, राजदादा नमस्कार.
मम्मी.
हम्म. झोपू नका, चला खाली झोपायचं पप्पाला म्हणून भीती वाटत. मनोज दादा झालं का जेवण? धन्यवाद धन्यवाद. कॅडबरी पण का? <laughs> पोळ्या खाल्ल्यात आता. आलाय आज सकाळी मित्र आलाय आणि तो पण आलाय, दोघं पण आले तो वाड्यावर. आज मित्र घेऊन आलाय आज वाड्यावर. जेवण झालं का मनोज भाऊ? दूधगाडीवाल्याने हात केला, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? हो, आम्ही पण जेवण केलंय ना, जेवण करून.
काय म्हणले तू गाडीवाल्याने?
दूधगाडीवाल्यानी आणलंच नाही शीतलताई दादूला. म्हणतो मी हात केला मम्मी, आणि त्यांनी फास्ट लईच गाडी दामटावली. ती शीतल नानीच्या घरी पण येते दूधगाडी, पण नानी म्हणली ती कधीच हे होती. बारक्या दादाला नमस्कार सांगा, बारक्या दाद्याला नमस्कार सांगा. मग बारक्या दादा आहे ना, हे बारकाच दादा आहे, मोठा दादा झोपलेत. नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ ताई. ताई गौरीची पूजा केली का? हो हो. अभ्यास करत आहे. ओके ओके, चालतंय चालतंय.
रॉयल शेतकरी कोण
शीतलताई
कोण करते आता?
करीत असतील पोर. मोबाईल लागतो ना ऑनलाईन काय आता.
नाव काय भारी टाकलं ते.
रॉयल शेतकरी. बाबू झोप, झोप येत असली तर.
झोपा, झोपा, चला.
मी पण झोपते. तुमच्यापाशी. अनुज, आता काय चाललंय? जेवण केलं का? मोबाईलला आपला प्रॉब्लेम झालाय मग काहीतरी बाळा, आहे ना? झोपलेला दुसरा <laughs> बारका दादा. माय आलीच हात धुवून. हो हो, या या. नीट. झोपलेला दुसरा बारका दादा. हा, बारके दादा झोपलेत आणि बारके दादा झोपलेत. हाय मामा म्हण, हाय नाना.
मामा.
4% चार्जिंग आहे गणित आहे आज मला. पण 4-5 दिवसापासून लाईव्हच घेतली नाही, त्याच्यामुळं आत्ता लाईव्ह घेतली. म्हटलं चला पोरं आहे थोडं पोरांना. चला बाय, दुसऱ्या मोबाईलवरून लाईव्ह चालू करते माझी.
लगेच.
परत या सर्वांनी. या मोबाईलला चार्जिंग संपली, दुसऱ्या मोबाईलवरून लाईव्ह चालू करते. घे ना बाळा तू.